अंबरनाथ शहरात मालमत्ता कर थकबाकीदारांसाठी प्रशासनाने आक्रमक भूमिका घेतली आहे. नव्याने रुजू झालेल्या मुख्याधिकारी उमाकांत गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली विशेष मोहीम राबविली जात असून या मोहिमेअंतर्गत अनेक मालमत्ता सील करण्यात आल्या आहेत. अंबरनाथ नगर परिषदेच्या मालमत्ता कर विभागाने थकीत मालमत्ता धारकांवर कारवाईचा बडगा उगारला आहे. कर अधिकारी नरेंद्र संखे यांच्या नेतृत्वाखाली पथकाने ही मोहीम राबविली असून या कारवाईत आनंदनगर MIDCतील अधिक कर थकीत असलेल्या 2 कंपन्या आणि वसार गावातील गेमनानी कंपाऊंड येथील 12 गोडाऊन सील करण्यात आले आहेत. या कारवाई दरम्यान 3 मालमत्ता धारकांनी धनादेशाद्वारे मालमत्ता कर भरणा केल्याची माहिती मुख्याधिकारी उमाकांत गायकवाड यांनी दिली आहे.
अंबरनाथ नगरपालिकेच्या प्रमुख उत्पन्नाच्या स्रोतापैकी मालमत्ता कर हे एक उत्पन्नाचं प्रमुख साधन आहे. सद्यस्थितीत या वर्षाची एकूण मागणी मालमत्ता कराची जी आहे ते साधारणतः 51.81 कोटी आहे. त्यापैकी आत्तापर्यंत 39.80 कोटीची वसुली पूर्ण झालेली आहे. ती जवळपास 78% वसुली झालेली आहे. आमचं ध्येय असं आहे की 100% वसुली साध्य करणं. त्याकरिता थकीत कर जे थकीत आहेत करदाते त्यांना आम्ही पूर्ण मागणी बिलं दिलेली आहेत, वेळोवेळी आवाहन केलेलं आहे, वृत्तपत्रामध्ये सुद्धा प्रसिद्धी केलेली आहे. त्यानंतरही ज्यांनी थकीत करांचा भरणा केलेला नाही अशा थकबाकीदारावर आता जप्तीची कार्यवाही करण्यात येत आहे. आज साधारणतः 9 मालमत्तांना सील करण्यात आलेले आहे. नाही, त्या औद्योगिक वसाहतीतील काही इमारती आहेत किंवा काही कारखान्यांच्या जागा आहेत त्या सील केलेल्या आहेत. मोठ्या थकबाकीदार जे आहेत त्याकडून आम्ही थकीची सील करण्याची कारवाई सुरू केलेली आहे. अंबरनाथ नगर परिषदेमार्फत ज्या काही मूलभूत सोयीसुविधा दिल्या जातात त्याचा दर्जा चांगला राखणे हे आमचं प्रथम कर्तव्य आहे. त्याकरिताच आपण सर्व नागरिकांना आवाहन करीत आहेत की त्यांनी थकीत कराचा वेळेत भरणा करावा व दंडात्मक कार्यवाही टाळावी.